वेळेत आलं ना पार्सल, मग बरं वाटतं. किती दिवसानंतर पार्सल मागवलं, त्यासाठी पण पैसे किती मेहनत करून नवऱ्याच्या खिशातून गपचूप गपचूप काढावे लागतात, तेव्हा पार्सल येतात. अरे थोडे पार्सल येतात, त्याला पण कला लागते, कला अंगामध्ये. मग पार्सल मागवायचं. Thank God माझं पार्सल आलं. किती दिवसापासून मी वाट पाहत होते, कधी येईल माझं पार्सल, कधी येईल माझं.
वहिनी काय करते?
होय, अशीच बसली.
हा बरं, ते काय मागं तुझ्या काय पसारा आहे ते बॉक्स बिक्स दाखव,
काय नाही,
बघून तर दे.
काय नाही बोललेलं कळत नाही का? एक तर सांगितलेलं कळत नाही.
मला दिसतंय ना पण तुझ्या मोबाईल.
डोळा दुखतोय, बघ ना किती डोळा लाल लाल झालाय.
अरे दाखव.
इथून दिसतंय ना?
एक बॉक्स आणि ते काय ते पण दे.
काय नाही,
अरे एवढं पार्सल कुणाचं आहे?
आपलं नाहीये,
आपण नाव तर खूप नाव लक्षात
आपलं नाही,
समजा
ते शेजारच्यांचं आहे.
शेजारच्या कोणत्यांचं नाव काय? तिचं नाव सोनाली. सोनाली आहे.
हा, ती पलीकडे राहते ना, तिचं पण नाव सोनाली.
हा तिला नाही, तिला मी जाऊन विचार.
असतं शेजारी शेजारी आपलं नाहीये ते, ते शेजारचं नाही,
ह्याच्यात नाव सोनाली प्रकाश आहे जगताप पाटील. आणि तिथं पण दिसतंय ना सोनाली प्रकाश जगताप पाटील. आता मला हे हे हा हिथं पण ते सेम नाव आहे तीन पार्सलवर. असं कसं काय होऊ शकतं? होय ना.
ते माझ्या मोबाईलवरनं ऑर्डर दिली ना म्हणून,
आणि हे तिकडे तर कार्ड पण आलंय तुझं बिलचं,
ते माझ्या मोबाईलवरनं ऑर्डर दिली ना म्हणून, नाहीतर तिचं पार्सल
पण तिचं नाव पाहिजे ना. आणि किती किती आहे? एक हजार रुपये. काय आहे
कुठून ह्याला वास लागतो काय माहिती. मी काय पण करायला ह्याला लगेच करतो.
काय पोट क्रीम असली काय क्रीम आहे?
काय फूड क्रीम नाही, नीट वाच, इंग्लिश येतं का वाचायला?
मग काय हे बघ की येत फूट फूट क्रीम.
काय
हा आणि तो
फूट म्हणतो त्याला, फूट आहे फूट.
एवढीशी एक हजाराला फक्त एवढी दगडी.
अरे ते तुझ्या दादाला आणली, तुझ्या दादाचे पाय सॉफ्ट व्हायला.
हा बरं राहून दे, ठीक आहे, काय टेन्शन नाही. दहा रुपये आणली ना मग ती असं मागवतं जातं, त्यात काही विषय नाही. बरं हे हे मागवलं काय कारण
सगळं वापरू शकतात माहिती का हे
नाही, तिथून नाही वापरायची.
नाही. मला दुसरी काही मला गरजच नाही, माझे पाय खूप सॉफ्ट आहे.
आणि हे दोन हजाराचे दोन हे कुणाचं?
हे कोणाचं आहे आता? डे काय ऍडव्हान्टेज नाईट क्रीम डे. आणि हे काय ही दोन दोन cream, day cream night cream, हे असली काय क्रीम आहे?
लागतं डे ला एक लावायची असते, नाईट ला एक लावायची असते.
काय तसलं नसतं काही. असे दोन हजाराचे मागवत बसतील. हे तर आमच्या गावाला बघ दिवस रात्र काम करतात तिथल्या बाया, पण त्यांना असं काही लावत नाही बसत.
कोण?
नॅचरल ब्युटी म्हणतात त्याला, नॅचरल ब्युटी. हाय का तुझ्यात काय नॅचरल ब्युटी?
ठीक आहे, तुमच्या गावाला ठीक आहे.
नुसतं क्रीम लावत बसते. आणि काय असली साडी ह्याच्यामधून तर सगळं अख्खं ट्रान्सपरंट दिसतंय तिथलं आणि तिथलं, आणि इतकी पातळ साडी.
तुला काय करायचं साडीतलं रे?
मला काय कळतंय? आणि किती पार्टीवर साडी मला काय कळतंय?
पार्टी साडी होती.
आणि एवढी ही असली भंगार साडी मागवली ती पण दहा हजारात. एवढे पैसे ना असं ते घेतले, दहा हजाराला मागवली एवढी साडी.
नाही, दहा हजार नाही येते.
किंमत दिसते ना मला इथं, डोळे आहे मला.
तुला वाचले ते हजार रुपयाची साडी. उगाच त्याला आणखी एक शून्य वाढवते आणि दहा हजार सांगतोय तिथं. ती म्हणते पार्टी साडी मस्त पैकी
बरं काय नाही, तू सगळं ठेव, हे डबे मला दे, म्हणजे मी फोटो काढून मम्मीला पाठवतो त्याच्या किमती बिमती.
अरे नाही, आपलं नाही येते.
नाही ती बरोबर मग करेन कोणाचं कोणाचं नाही.
अरे माझा बर्थडे होता ना म्हणून.
आणि मम्मीला त्या बाईचा पण नंबर पाठवतो, ती बरोबर दोन ना सगळं कर.
अरे नाही नाही, काय झालं माहिती का, माझा बर्थडे झाला ना आता मागच्या महिन्यात, मग दादाने त्यावेळेस मला काही गिफ्ट नव्हतं दिलं तुझ्या दादानी, म्हणून मग ही साडी दादानेच घेतली मला. आणि ह्याच्यातली एक क्रीम तर तुला माहिती आहे तुझ्या दादाच्याच पायासाठी मागवली.
त्याचं काही नाही, ते मी नाही दाखवणार, ते तुझं वालच दाखवणार अख्खं.
हा ठीक आहे. आणि ते नाही दादा म्हणलं दादाच्या बायकोसाठी नको का काय मग ते माझं बर्थडे गिफ्ट आहे. अरे
इतकं महागाचं असते बड्डे गिफ्ट. माझ्या मम्मीने सांगितलं असतं तर ते नाही तुझा बड्डे पाचशे रुपये मधून करून आणले असते. तुला यात्रेत फिरवलं असतं जरा जरा.
म्हणून तुझ्या मम्मीला सांगत नाही ना, म्हणून तुझ्या मम्मीला मी काही सांगत.
आता एवढी तुझी बचत झाली असती ना पैशाची, पाचशे रुपये.
प्रत्येक वेळेस पैशाची बचत काय करायची? माणसाचा बर्थडे काही रोज रोज येतो का? वर्षातून एकदाच येतो ना. मग वर्षातून एकदा पण असं म्हणू शकतो माणसाने घ्यायचं नाही का काही? माझा बर्थडे काही रोज रोज येतो का?
माय मला ते नाही माहिती, तुझ्या बड्डेला तू साधं मम्मीला बोलवलं नाही आणि तू हे पार्ट्या करत बसते. मम्मीला सांगतो मी सगळं, बड्डेला फक्त बोलवलं तर नाही इथं शॉपिंग करत बसते हजार हजाराची.
नाही रे, ते तुझ्या दादाने असं ना मला कधी पन्नास, कधी शंभर, कधी दोनशे, कधी पाचशे, कधी हजार रुपये असे दिले होते. मग ते मी साठवले होते आणि साचून साचून मी माझ्यासाठी घेतले होते.
मम्मीला बरं नाही दिली, मम्मीला सांग का फोन करून दादा पैसे देतो. दादा दादा जर नाही सांगितलं ना, दादा तर भेजी दिली आहे, भेजी दिली त्याची मम्मीची. दादाचं सांगितलं ना, दादा तुला आयुष्यात दहा रुपये पण नाही द्यायचा. मला फक्त आहे ना एक एक कॉल
आणि ऐक ना, मी ना ऑनलाईन आहे ना तुझ्यासाठी पण मस्त गिफ्ट बघितलंय. असं मस्त ना रेड कलरचं टी शर्ट आहे, उद्याच मागवते ते तुझ्यासाठी. म्हणजे ऑलरेडी मागवलंय मी ते तुझ्यासाठी.
का आत्ता मागवलं तुझ्या पोटात दुखत?
अरे नाही, म्हणजे हे ऑर्डर एक सोबतच टाकली होती मी, पण ते आलं नाही. ते बहुतेक उद्या परवा येईल. तुझ्यासाठी मागवते ना मी. चांगले हे, म्हणजे तू शान आहे तसा. मी काय म्हणते, कोणाला काही सांगायची काही गरज आहे? आता तुझी मम्मी तिकडं राहते, आपण इकडं राहतो. इथल्यासारखं थोडंसं वाग ना, बघ ना. असं पण तुझी मम्मीच म्हणते ना साडी नेसत जा, साडी नेसत जा. नाहीतर आम्ही काही शहरात राहतो, असं गाऊन वगैरे काही घातलं तरी आमचं काही चालून जातं. पण
हा बस, मला कळलं. बरं
हा, तुझ्यासाठी रेड कलरचं टी शर्ट मागवते. मला आवडलं ते टी शर्ट, मस्त रेड कलर आहे, चांगलं आहे, तसं स्वस्त आहे पण
काय म्हणली?
एक हजारच आहे.
हा मग काय म्हणते वहिनी?
काय नाही, एक हजारच आहे.
हा हा
तसं पण ह्यांनी मला पैसे दिले की मला दोन हजार रुपये शॉपिंगला आणि त्याला हजार रुपये शॉपिंगला असे पैसे दिले. मला काय माहिती, दोनशे रुपयाचं शर्ट याच्यासाठी मागवलं, सहाशे रुपये मारले.
बरं आहे की वहिनी, जरा आता माझा बोनसच नाही झालेला, मग मी काय करतो दादाला, ऐक ना
हम्म. अरे ऐक ऐक, फेसबुकवरती काम कर, तिथं बोनस मिळून जाईल.
विषय काय आहे, मी दादाला फोन करून विचारतो. मी दादाला म्हणतो काय दादा तुला वाटतं का नाही लहान भाऊ आलाय, तू कधी शॉपिंगला पैसे दिले का नाही मला? मग दादा बरोबर मग आज विचारेल, दादा सांगेल किती पैसे दिले किती नाही दिले.
दादा आता डिस्टर्ब नको करू.
<laughs>
आता सध्या काय झालंय माहिती का?
वहिनी मला तुझं एक कळत नाही, तू साधा मला माझ्या मम्मीला फोन लावून देत नाही आणि दादाला लावून देत नाही कधी कधी, तू असं का करते येडापणा?
हा, अरे माझं काय म्हणणं आहे माहिती का, आता सध्या काय माहिती का, दादाला खूप कामाचा लोड आहे ना, तुझे दादा फार थकतात, त्याच्यामुळे मी शक्यतो तुला असं म्हणते. आणि दादा तुला कुठल्या गोष्टीची कमी ठेवतात का? नाही ना.
नाही ठेव, पण दादा मला लावून दिले
आता बघ, अं, मला बड्डेचं गिफ्ट आणायचं होतं ना, मी तुझ्या दादाला दाखवलं होतं की मी हे मागवते म्हणून, तर दादा लगेच बोलले की दक्षासाठी पण मागव. मग आम्हाला तुझी काळजी आहे ना तशी.
मग हा हाय काळजी, पण दादाला मला कालच म्हणलं ना तुझ्या वहिनी जर पैसे दिले पण किती दिले मला काय माहिती. मग दादाला विचारलं किती दिले, मग दादाला फोन करून विचारतो ना टोटल पैसे किती दिले.
हा मग त्या बघ, तुला माझा विश्वास नाही का तर कर तू फोन, तसं काही नाही, तुला मी काय फोन करण्यापासून अडवत नाही. पण तुला माहिती ना, मला तर असं माझ्या घरच्यांनी खोटं बोलायला शिकवलेलं नाही आणि मी कधीच खोटं बोलत नाही, तुला माहिती. मी मी तर सरळ सरळ खरं खरंच बोलत असते आणि खरं खरं सांगते. आणि माझ्या बड्डेची शॉपिंग मला केली तर लगेच तुझे दादा बोलले की दक्षला पण शॉपिंग कर. मी लगेच झिरो मिनिटामध्ये तुझ्यासाठी पार्सल मागवलं. झिरो, मी असा विचार पण करत नाही माहिती का. मी माझ्या बाहेरच्यांसाठी काही करायचं म्हणलं तर शंभरदा विचार करते, हे घेऊ का नको घेऊ का, इथं पैसे खर्च करू का नको करू का. तेव्हा कुठे घर झालंय.
हा
हम्म. फोन कर करणं सगळं सोपं नसतं.
तुझी फीलिंग. हा गबस. आता मला एक सांग, कसा विषय बघ, तू सगळ्याला एवढं तुला मागवलं, ठीक आहे.
नाही रे, त्यातली तर एक वस्तू तुझ्या दादाचीच आहे आणि एक टी शर्ट तुझं आहे, म्हणजे तुमच्या दोघांना दोन वस्तू आणि मला दोन वस्तू. त्यातली पण डे नाईटची क्रीम लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकतात, म्हणजे त्यात पण तुझा दादा इन्व्हॉल्व आहे. म्हणजे माझ्यासाठी काय एकच वस्तू. म्हणजे बघ, मी प्रॉफिटमध्ये का नाही, मी सगळ्यांचा विचार करते.
मग गणितात नाही विचारलं तू मास्तरला लय येड्यात काढला असेल तू.
हा मग
अगं येडे.
नाही, अरे फर्स्ट यायची मी स्कूलमध्ये.
आ आणि म्हणते माझ्या तीन वस्तू, नंतर त्यातली एक वस्तू मायनस करते, दादा इन्व्हॉल्व करते, अजून एक वस्तू मायनस करून एकच घेते तू.
माझा पाय बघ बघ बघ, हाय कुठं काय पायाला?
घालशी का मला?
अरे नाही दाखवती पाय, बघ बघ, एक भेग झाली पायाला, किती स्वच्छ आणि असं सॉफ्ट पाय आहे माझं.
अगं तेच ना, तू कधी काही काम केलंय का?
तुझ्या दादाच्या पायाला भेगा पडल्या.
अगं तू कधी काही कामच नाही केलं, मग तुला कसं भेगा पडणार? माझा दादा काम करतो म्हणून भेगा पडल्यात, तू बसून असते आपली.
तसं नाही रे, ते तुझ्या मम्मीच्या पण पायाला भेगा पडतात ना, म्हणून तुझ्या दादाच्या पण पायाला भेगा पडतात, ते अनुवंशिक.
ते जेनेटिक नाहीये. कसं विषय बघ, मी माझ्या पायाला काय नाही भेगा.
अजून तू लहान आहे ना, वयात आल्यानंतर ना होतं तसं.
बघ कसा विषय, तू आहे ना मला आहे ना लय पचवायचं काम करते. मला काय म्हणायचे बघ, तू स्वतःला लय मागवले शॉपिंग केली, आता मला पण काहीतरी मागव आणि आत्ता आत्ता मला पाहिजे, कळलं का? स्वतःला दहा दहा हजार एक एक हजाराचं मागवत बसती.
काहीच हजाराचं नाही रे, तू उगाचच त्याच्यावरती झिरो वाढवलाय.
मी काय नाही, साडीवर हायची किंमत आहे दहा हजार.
नाही रे, एकच हजार आहे. मी त्या दिवशी तुला बोलले की पाचशेवर किती शून्य ते तुला कळत नाही, मग एक हजाराला किती शून्य ते कधी तुला कळायचं?
अगं पाचशे मग पाचावर शून्यच नसतं, पाच हा सिंगल असतो ग वहिनी. येडी का जरा तू? पाच हा सिंगल असतो.
बरं मी काय म्हणते, तू शहाणा आहे ना तर शहाण्यासारखं वाग, जाऊन दे, पार्सलचा विषय सोडून टाक.
हा
तुझ्यासाठी मी टी शर्ट मागवलंय ना, बघ तू
टी शर्ट कसं काय असं झुमकी पंकी मागवले, कसं मागवले?
मी छान डिसेंट मागवले, त्याच्यावर छान दिसेल तू.
हा पॅन्ट बिंट मागवली का नाही मला?
ब्लॅक आहे ना तुझ्याकडे ब्लॅक कलरची नवीन पॅन्ट, मी बघितली होती तुझ्या कपाटात. मी त्या ब्लॅक कलरच्या पॅन्टवरती रेड कलरचं टी शर्ट मस्त दिसल, उठून दिसल चार चौघात.
तू माझं कपाट चेक करते होय.
कपडे कोण माझा पप्पा येतो का धुवायला? मलाच कपडे धुवायला लागतात ना, मग कपड्यांच्या घड्या कोण माझी मम्मी येते का घालायला? मलाच कपड्यांच्या घड्या घालून ठेवाव्या लागतात ना. मग त्यावेळेस मी की डोळ्याला पट्टी बांधू का?
बघ कसं आहे माझं माझं कन्व्हर्सेशन तुझ्यासोबत चालले, तुझ्या पप्पांसोबत नाही चाललं आणि तुझ्या मम्मी सोबत नाही चालले, कळलं?
माझं कपाट चेक करते का?
आणि सगळं
मग त्याच्याला म्हणतो माझं कपाट चेक करते.
आणि विषय बघ
कॉमन सेन्स आहे ना की मी कपडे धुते, मी कपड्यांच्या घड्या घालून ठेवते म्हटल्यानंतर मी कपाट ओपन करणार, कपाट उघडणार, कपाट पाहणार, कपाटात त्या वस्तू ठेवणार. मग काय कपाटात आणि काय नाही ते मला दिसणार ना. तर डोळ्याला पट्टी बांधू.
बघ वहिनी, मुळात पहिली गोष्ट मी ना मी मी ना मी तुझ्या पप्पांना नाही घाबरत आणि तुझ्या मम्मीला नाही घाबरत आणि तुला पण नाही घाबरत.
मी काय नाही बघायचं मला वाचायचं. हा बरोबर, तुम्ही कोणाला नाही घाबरत.
कसं आहे? हा, तू तुला आम्हाला घाबरत.
हा तुमच्यासारख्या गुंडा सगळे घाबरते.
हा हा हे तुम्ही हाय. तू काय बोलली आता?
कुठे काय बोलते मी? मी म्हणलं असं शानी सुरती, आता तुझी मम्मी घरात मोठी शानी सुरती, मग थोडंसं घाबरून राहावं लागतं ना. आमचं कसं आमची मुलीकडची बाजू आहे ना,
काय शांत होती?
शानी सुरती म्हणजे असं बोलतात रे.
हा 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 हा
आणि आता आमची कशी मुलीकडची बाजू आहे ना, त्याच्यामुळे माझ्या मम्मी पप्पा घाबरूनच राहतात, मी घाबरून राहते आणि घाबरून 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 अशी झाले मी. काय सांगायचं, कशी झाले मी नाही सांगू शकत शब्दात, कशी झाले मी.
गोरे गोरे झाली आणि काय झाली तू? कशी झाली?
नको नजर लावू, नको नको. बरं असं ऐक ना, ते सगळं सोड.
हा,
ती ब्लॅक कलरची साडी माझ्यावर छान दिसते ना?
हे तुझ्यावर काय चांगलं दिसणार. कसं विषय बरं झालं तू मागवली. गावात चालले ना, माझ्या मम्मीला घेऊन दे त्याचं, पण तू काय दिलं अजून तिला? तीच देत आली तुला, कारण तुला एक नंबर बोलते.
चांगली साडी तुझ्या मम्मीला आपण दुसरी मागे ना.
तुला मागवली दुसरी दे मम्मीला. काय नाही, गावामध्ये आपली दोनशे दोनशे रुपयाला बाजारात साडी होते, तुला घेऊन दोन झालं बघ.
एकच शॉपिंग होतं. तसल्या साड्या तुझ्या मम्मीला चांगल्या दिसतात, दोनशे दोनशे वाले.
हे माझी मम्मी असल्या भारीतल्या साड्या घालते.
पर्सनॅलिटी पाहिजे.
दहा हजार रुपयाची साडी माझी मम्मी घालली, दहा हजार, किती दहा हजार, कळलं का? हा हा हा.
साडी आणि माझ्या मम्मीला आणि मी देणार. मस्तपैकी साडीवरचं ब्लाऊज फिटिंग मध्ये शिवून आणते, मस्तपैकी ते करायचं. मग पाहते कोण माझ्या साडीला हात लावते आणि जाताना तिथूनच साडी नेसून जाते.
ऐक की वहिनी, तुला सांगायचं राहिलं, अं, मम्मी ना मम्मी ह्याच्यावर ब्लाऊज नाही घालून चोळी घालून काय, मग ते ब्लाऊज तुलाच ठेव.
हम्म.
मम्मी तिचा पीस आणन आणि तू शिवून आणन तिच्या मापात, कळलं का?
हा बरं ठीक आहे, आता कपाटात ठेवते.
कशाला आता हे माझ्या कप्प्यात राहून दे, कारण की हे माझ्या मम्मीला ठेवून दे, ते कळलं का तुला? आणि मला हात पण नाही लावायचा. आणि हे मी मस्त माझ्या सूटकेस मध्ये लॉक करून ठेवणार, कळलं का? बरं, आणि महत्वाचं सांगायचं राहिलं, ते दोन ते क्रीमा मागितलेत ना तू डे अँड नाईटच्या, ते अजून दोन मागव माझ्या मम्मीला, कळलं का?
तर तुझ्या मम्मीला काही गरज आहे का क्रीमची?
का मग तुला?
नॅचरल ब्युटी ना तुझी मम्मी.
हा, पण अजून नाही ना, मग नॅचरल ब्युटी आहे तर मग थोडं अजून ब्युटी पार्लर तुला काय काय होते होय? जळती तू, जळती माझ्या मम्मीवर, स्वतः लावती आणि काय बोलतो हो तुला? मागवा काय होते तुला?
हा ठीक आहे, मग होते. दे माझी साडी.
तुझी नाही ती माझ्या मम्मीची, आता विसर. बोल द्या साडी को.
गेली साडी पण गेली. काय पण माझ्यासाठी मागवा. प्रत्येक गोष्ट आहे ना लोकांचा डोळा नाकी नऊ आणलेत माझ्या. असं वाटतं ना माझं गळा दाबून टाकावं. बाकी काय नाही. किती स्वप्न पाहिली होती, मस्तपैकी ब्लॅक कलरचा डीप घाल, तो ब्लाऊज शिवल मस्तपैकी, अशी पाठ मोकळी ठेवून घा गळ्याचा ब्लाऊज घालेल, मस्तपैकी वन साईड पल्लू घेईल, ब्लॅक कलरचे बँगल्स घालेल, गोल्डन कलरचे कानातले घालेल. सगळ्यावर पाणी फिरलं. आणि मस्तपैकी नवऱ्यासोबत नाईट डिनरला जाणार. सगळा प्लॅनचा पत्ता बोळ. गेली माझी साडी पण गेली आणि सगळा प्लॅन पण गेला. माझ्यासोबतच का होतं देवा असं सगळं?